Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरसेविका सुवर्णा जाधव आणि नंदनवन मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. जीवनातील यश अपयशाचा विचार न करता जिद्द ठेवून आपले ध्येय साध्य करावे, राणी लंके. नगरसेविका सुवर्णा जाधव आणि नंदनवन मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शहर प्रमुख संभाजी कदम, विधानसभा शहर समन्वयक दत्ता जाधव, बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, पुष्पा बोरुडे, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, अशोक आगरकर, डॉक्टर विजय लुने, नूर आलम, गजानन ससाने, मीना सत्रे, डॉक्टर प्राजक्ता जाधव, दत्तात्रय फुलसौंदर, सूरज जाधव, स्नेहल जाधव, मानसी जाधव, अंजली जाधव, हेमंत जाधव, प्रसाद जमदाडे, संतोष डमाळे आदी उपस्थित होते. यावेळी इयत्ता 10वी आणि 12वी पदवी, उच्च पदवी, क्रीडा स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, पुष्पा बोरुडे यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन उद्धव काळापाड यांनी केले, तर आभार सुवर्णा जाधव यांनी मानले.
या विद्यार्थी कालखंडातून पुढे जात होतो, ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना एक कौतुकाची थाप देतो किंवा त्यांना पुढील त्यांच्या 10वी 11वी नंतर खरं तर शैक्षणिक जी धावपळ असते किंवा जी हार्ड शिक्षण म्हणतो आपण, ती 10वी 12वीपर्यंत आपण एका शालेय जीवनातून पुढे जात असताना एक सौम्य परीक्षा म्हणा किंवा हसत खेळत आपण तिथपर्यंत जात असतो. परंतु तिथून पुढचं जे धकाधकीचं जीवन असतं की वेगवेगळ्या फॅकल्टीत आपल्याला ॲडमिशन घेणं असेल किंवा तिथं ॲडमिशन घेण्यापासूनची जी स्ट्रगल असतं की आपल्या ज्या फॅकल्टीत ॲडमिशन घ्यायचं असतं त्या फॅकल्टीत आपले ॲडमिशन भेटत नाही, कुठेतरी आपले गुण कमी जास्त असतात किंवा मग मेरिटमध्ये नंबर लागतो नाही लागत, हे असे सगळे खूप मोठे प्रसंगातून आपण ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस खरं आपलं शिक्षण आणि शिक्षणाचं आपण घेतलेली कष्ट त्यावेळेस त्याची आपल्याला खरी किंमत कळत असते. त्यामुळंच हा आपण गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम ही कौतुकाची थाप देण्यासाठीच या ठिकाणी आयोजित करत असतो. तरी मी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे मनपूर्वक असे खूप खूप असे स्वागत करतो आणि मान्यवरांचे देखील खूप खूप असे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी तुम्ही अतिशय आनंद आणि उत्साहाने या ठिकाणी तुमच्या मुलांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी पाहण्यासाठी आला. खरोखर अतिशय एक आज तुम्हाला मुलांनी एक गिफ्ट दिल्यासारखं, का ते 10वी आणि 12वी परीक्षेतून उत्तीर्ण झाले आणि त्या आज एक तुमच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. काही लोक म्हणतात का माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात आणि गळ्यात आणि तिजोरीत राहतं. व्हायचं जर म्हणलं तर माणसाने परीस व्हावं आणि अशा परिसमान गुणगौरव विद्यार्थ्यांचा अतिशय मी या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करते आणि कौतुक करते आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा मी शुभेच्छा देते.
जर आपण जर एक ध्येय ठेवलं, पण आता जर आई वडील त्यांना एक मार्गदर्शन देतील का तुम्ही ह्या या ठिकाणी हे शिक्षण करा, पण मुलांचा ज्याकडे कला आहे त्यांना ते शिक्षण घेऊ द्या. आपण जर जास्त त्यांना लोड दिला तर ते शिक्षण ते घेऊ शकत नाही. ज्यांचं ज्या शिक्षणाकडे कल आहे ते शिक्षण ते खरोखरच पूर्ण करतील याच्यात काही शंकाच नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आज सर्व या ठिकाणी कौतुकाने उपस्थित झालात, पुन्हा एकदा तुमच्या मनापासून मी शुभेच्छा देते. आपण आता जर सचिन तेंडुलकर जर म्हटलं तर सिक्स मारलं तर तुम्ही का ना सिक्स मारू शकत? लता मंगेशकर सारखं सुद्धा आपण गाणं का मुली गाऊ शकत नाही? असं एक ध्येय समोर ठेवून तुम्ही अतिशय चांगले असे पुढील उंच उंच भरारी घ्या आणि तुमच्या पुढील शिक्षणाला मी माझ्या वतीने तसेच तुमच्या उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांच्या वतीने आणि खासदार निजी लंके साहेब यांच्या वतीने मी या सर्व या गुणगौरव गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस लाख लाख अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
या ठिकाणी प्रथम तर 10वी आणि 12वीत ज्यांना चांगले गुण मिळाले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. टाळ्या वाजवा नाही तर कंजूसी करू नका टाळ्यांमध्ये पण. मी प्रथम तर या विद्यार्थ्यांना लुणे भाऊसाहेब, मला एक गोष्ट जे खटकली की आपलं शासन जे 10वी 9वी पर्यंत पास करत 8वी पर्यंत, ही गोष्ट स्पर्धा नको म्हणून पास करत होती विद्यार्थ्यांना. ही चुकीची गोष्ट शासनाच्या निदर्शनास आली काही दिवसापूर्वी आणि या वर्षी त्याच्यात बदल केला आणि परत पहिलीपासून स्पर्धा लावला 5वीपासून. तर हा चांगला निर्णय शासनाने घेतला, कारण यापूर्वी जे पहिली ते 8वी मुलाला काही कळतच नव्हतं आणि काही मुलं एवढे आई वडील एवढं प्रेशरमध्ये आणतात त्यांना की त्यांनी काहीतरी लगेच इंजिनियर डॉक्टर व्हावं अशी आई वडिलांची भावना असती. साहजिक आहे, त्यांना वाटतं माझा मुलगा काहीतरी वेगळं व्हावं, अनवरवे, बरोबर आहे ना? प्रत्येकाला वाटतं आई वडिलांना की माझा मुलगा चांगला व्हावा, हा त्यांची मनोभावना आणि इच्छा असती. पण जे शासनाने निर्णय घेतला होता तो त्याच्यात बदल केला त्यांनी. खरं तर निश्चितच त्यांचं मी शासनाचं अभिनंदन केलं पाहिजे की ज्या मंत्र्यांना अंगठा बहादर आहे ते निर्णय घेतात की पहिली ते 8वी पास करून टाका, अशा पद्धतीने निर्णय घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. मधली एक पिढी कोविडच्या काळात आणि या ज्या निर्णय घेतला पहिली ते 8वी पास करा, या काळामुळे एक पिढी बाकी बरोबर झालेली, त्या मुलांना अजून लिहिता वाचता येत नाही. मी एका शाळेचा चेअरमन, मला चांगलं आठवतं इथं की त्या विद्यार्थ्यांना तिथं बोलता इंग्लिश बोलता येत नाही, इंग्लिश बोलता येत नाही. तर आपल्या नगरमध्ये लोकसभेला जे उदाहरण पाहिलं आपण, जे डॉक्टर होते एकीकडे आपले लंके साहेब होते, तर त्यावेळेस त्यांनी टीका केली त्यांच्यावर की यांना इंग्लिश येत नाही. त्यांनी काल इंग्लिशमध्ये शपथ घेतली, पण त्यांची शिकण्याची इच्छा होती म्हणून त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतलेली. मी या ठिकाणी मुलांना एवढं सांगेल की उद्या तुम्ही आमदार खासदार व्हा, चांगल्या इंग्लिशमध्ये प्रभुत्व ठेवा, खेळामध्ये प्रभुत्व ठेवा, नुसतंच अभ्यास करून. आणि आई वडिलांना मी विनंती करेल की खरं तर नुसतंच आई मुलांवर अभ्यासाचं प्रेशर देऊ नका, त्यांना खेळायला लावा. प्रत्येक गेम कुठल्या ना कुठल्या गेममध्ये त्यांना ऍक्टिव्ह करा की ज्याच्याकडनं त्यांचा फिटनेस चांगला राहील. आज आपण पाहतो पुण्या मुंबईमध्ये मुलं अभ्यासाबरोबर खेळण्यावर जास्त अधिक भर त्यांचं, तर आपल्या इथं देखील वेगवेगळ्या अकॅडमीज आहेत, बॅडमिंटनचे आहे, ॲथलेटिक्सचे आहे, वेगवेगळे क्रिकेट आहे. ज्यांना ज्या खेळामध्ये इंटरेस्ट आहे त्या खेळामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी चांगले गुण मिळवले, ज्यांना चांगले यांनी काही ठरवलं असेल मुलांनी, आता खरं तर त्यांचा टर्निंग पॉईंट आहे 10वी आणि 12वी. इतक्या दिवस पहिलीपर्यंत चाललं होतं ढकलगाडी, आता खरं टर्निंग पॉईंट आहे. इथून पुढे तुम्हाला शिकावं लागणार की आपल्याला नेमक्या कुठल्या साईडला जायचं, कुठल्या काय घ्यायचं, काय व्हायचंय, बाजीराव सिंगम व्हायचंय का अजून काय दुसरं काय व्हायचं किंवा राजकारण द्यायचं, या ज्या गोष्टी आहेत या आज ठरवायची वेळ आलेली आहे. मी या ठिकाणी जर दत्ता जाधव यांनी मला बोलवलं, खरं तर भरपूर बोलायचं असतं वक्तव्य, आपण काय होतो काळाच्या ओघात सगळं विसरून जातो. मला 10वी 12वीतील जे जे विद्यार्थी चांगले मार्क मिळाले त्यांना पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सगळ्या जगाचे आभार मानतो.
काही शिल्लक राहत नाही. तसं मान्यवरांनी आधीच सगळं तो मार्गदर्शन केलेलं आहे. मी आणखी खूप जास्त त्रास देणार नाही तुम्हाला, परंतु ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, एक मी नगर जिल्ह्यात आल्यानंतर मी मुंबई सिटी पण केली, ठाणा केला, नक्षल पण केला, पण ह्या ठिकाणी मला एक प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात जाणवला. एक आभासी जग तयार केलं जातं. जसं एक मुली 15-16 वर्षाच्या होतील किंवा कॉलेजला जातील, एक ठराविक मुलं असतील किंवा ठराविक बिनकामाची मुलं असतील, त्यांच्याकडून एक आभासी जग तयार केलं जातं. उगाच थांबायचं कुठंतरी, पाठलाग करायचे, आमिषच करायचे, असं दाखवायचं की पूर्ण वेळ आपण एखाद्या व्यक्तीची काळजी घेतोय. आणि एक त्या मुलीच्या डोक्यात किंवा त्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी एक असे वातावरण तयार करायचं ज्याच्यामध्ये ती मुलगी वाहवत जाईल किंवा ते कुटुंब त्रास होईल. तर हे प्रकरण मी फार बघतोय, म्हणून ह्या मुद्द्यावरनं सुरुवात करून बोलूयात की आता आपण 10वी 12वी विद्यार्थी गुणवंत झाले, तुम्ही स्टडी चालू केला तर खूप आयुष्याला तुमच्या सुरुवात झाली. सेकंड स्टेज असते लाईफमधली. आता तुमची विद्यार्थी दशा आहे ती सेकंड स्टेजला जाईल, जिथं तुम्हाला तुमचं करिअर पाहायचंय, जिथं तुम्हाला तुमचं कॅरेक्टर पाहायचंय आणि सोबत तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यायची की आपण कोणत्या वातावरणातून आलो, आपल्याला कशा पद्धतीने आपल्या घरच्यांनी शिक्षण दिलं, आपल्या घरचे काय करतात, आणि जे समोरचं आपल्या समोर जे येतंय फिरून फिरून, टू व्हीलरवर येईल, बाईकवर येईल, सायकलवर येईल, बोंबलत फिरताना येईल, तर ते काय अर्थाने येत आहे हा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि ह्याचा शेवट काय आहे, आम्ही फार केसेस कायम बघतोय ते आता उगाचच काहीतरी दाखवायचं, काय मुलींनी त्यात वाहवत जाऊन 18 वर्षानंतर लग्न केले, त्या पण केसेस 6-6 महिन्यात 3 महिन्यात आमच्याकडे येतात. परत हॅरेसमेंट होते, त्रास दिला जातोय, तो मुलगा आणखी 4 ठिकाणी बोलतोय.
आणि सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप आणि मोबाईलमुळे हे आभासी जग तुम्हाला 100% वेड लावण्याचा प्रयत्न करेल. पुढच्या वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात, जोपर्यंत तुम्ही 18 वर्ष 19 वर्ष पूर्ण होत नाही, हे ठरलेलं आहे की आपला बौद्धिक विकास पूर्णपणे विचार करण्याचा व्यक्तीचा होत नाही, जो तो चांगला विचार करू शकतो.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.